हाय नम नमस्कार भाऊ बहिणींनो. तर काय झालं होतं म्हणजे ते भाऊ आपलं ते बटन राहिले बसवायचं. बटन राहिलं होतं बसवायचं पालखीचं म्हणलं. काय म्हणलं मग ते म्हणलं आज येतो बरं का म्हणलं. ते त्यांना भाऊ बनवून फिटिंगवालं काय म्हणलं आज आणतो म्हणलं बटन येतो म्हणलं आज. तर भाऊ बहिणींनो आता माझं काम पण बुडलं भाऊ बनवून त्यांच्यामुळं समजत झालं. पैशाला फोन केला त्यांनी बारा एक वाजता. आता तर म्हणलं की आता मी आता नाही येणार, आता मी म्हणलं संध्याकाळी येणार आहे म्हणलं चार वाजता. तर भाऊ बहिणींनो त्यांना म्हणलं मग माझा मोकळा तर राहायला झाला का नाही खडा. मग ते म्हणलं झालं तर काय म्हणलं तुम्हाला तुम्हाला जायला कामाला. तर ते म्हणलं अहो त्यांना म्हणलं की मी तुमची मुलं थांबलो होतो घरी म्हणलं, मी इकडेच होता मग घरी. आता ते म्हणलं मी आज चार वाजता येतोय म्हणलं, येतो या मग चालतंय म्हणलं. मग आता जेवाय बाबा भाऊ बहिणीनं रात्री केली बिर्याणी खातोया. आता भाऊ माझा भाऊ बहीण आता एक म्हणजे एकच नंबर खायचं. आता बघू माळवं थोडं काय तर माळवं आणायचं भाऊ बहिणीनं, वांगे बटाटे असं का आणायचं, टमाटे. हे भाऊ मागाशी टी व्हीवाला त्याला भेटलो मागाशी, त्यांना म्हणलं टी व्ही चालू करायची म्हणलं बंद आहे. तर ते म्हणलं येतो म्हणलं मला थोडं काम आहे म्हणलं. मग माझं काम झालं म्हणलं येतो मी, बघू आपण चालू करू टी व्ही तुझा. बाबून आपलं तेवढंच आपलं कर म्हणू टी व्ही बघा असल्या बरं वाटतं भाऊ बहिणींनो. जगाला काल झालं भाऊ भाऊ बहिणींनो. आता ऊन पण लय आहे, म्हणजे ऊन पण येतं आणि बाबळा पण येतं, ते पण येतं बघा पाऊस भाऊ बा भाऊ बहिणींनो. समजा संकट लागलं या ऊन उन्हामध्ये पाऊस, पावसामध्ये ऊन.
एक म्हणजे एक आता नाही खायचं भाऊ बहिणींनो. आता मांस खायचं, भाजीपाला खाय म्हणजे खायचं. सारखं मटण मटण मधलं भाऊ बहीण काय होतंय, लय फुगतंय. मला तब्येत घटवायची भाऊ बहिणींनो. पण काय तेव्हा भाऊ बहिणींनो, माझं मन कुठे पळतंय मांसाहारावर, त्याच्यामुळं आता आता भाऊ बहिण गणपती गणपतीमध्ये नाही नाही खात मी चिकन. आम्ही समजून पाळतो चिकन. श्रावण महिना पाळतो. मला वाटलं भाऊ बहिणींनो ते बा लवकर ते येतं फिटिंगवालं, पण प्रचार काय झालं ते बघ त्याला बसवल्यावर बोर्डाला हे नाही म्हणलं पळच्या लास्ट टाकलं नाही.
तर एवढ्या येतात ना भाऊ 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 बहीण मुंग्या लय लय बघा येते येतात म्हणजे कुठनं बी. आता समजू समजा घर बघा भरतं मग नुसतं मुंग्यांनी. सुद्धा भाऊ दमादमानी भाकऱ्या शिकायच्या बनवायला, भाकऱ्या चपात्या शिकायच्या बघा. आता शिकतो आता बनवायला मी. लय अवघड ना बरं का भावा बहिणींनो, समजा होतं केल्यावर शिकस तर आपल्याला अवघड वाटतं, लय अवघड. आपले कुठं तवा काय ना आपलं आहे तर आता आपल्याला करावं लागेल. समजा म्हणतात ते भाऊ बहीण नका भांडणं करू नका, असं करा तसं करा, समजे भाऊ भावंड चांगलं राहा, एकामेकाला बोला. पण कसं भाऊ बहिणींनो चांगलं वागण्याची राहायची अजिबात त्यांची तेच नाही, भूमिकाच नाही भूमिका ह्यांची. इकडे तोंड एकाकडं, एकशे पाठ एकाकडं असं होतं.
त्याला भाऊ बनवून भात राहते चिकट वाटलं खाली. काय होतं भाऊ बनवून परत ते भांडी घासताना निघत नाही. चिकटलेला चिकटलेला भात खाली त्याला दाबू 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 त्याला ला लागतं घासावं.
त्यात का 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 झालं बा भाऊ बहिणींनो, लाट झाला घोटाळा, मग लाल लाट कधी जात कधी बी येते मग. तुमचा काय होता भाऊ नक्की सांगा. तुमचा का बेत होता, आता काय चूक चूक माझं काय केलेलं केलं नक्की सांगा. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.